महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता जिजाऊ माता रमाई माता भीमाई माता अहिल्यादेवी या सर्वांना मानाचा मुजरा करते हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांच्या पुढे नतमस्तक होते महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कर्तृत्वाला नेतृत्वाला आणि दातृत्वाला मनाचा मुजरा करते मंचावर विराजमान शिवसेनेचे सर्व सन्माननीय महोदय नेते उपनेते सर्व आमदार खासदार आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व स्वाभिमानी आज विजयादशमीचा दिवस रावणाचा पराभव आणि धर्माचा विजय याची आठवण करून देणारा दिवस आणि आजच धम्मचक्र प्रवर्तन दिन बाबासाहेबांच्या मार्गानं विषमता तोडून समतेचा नवा उजेड दाखवणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची निर्भय गर्जना धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा त्यागी वारसा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांची जिद्द हाच तो शिवसेनेचा दसरा मेळावा जिथं अन्यायाच्या विरोधामध्ये आणि न्यायासाठी शिवसैनिक खांद्याला खांदा लावून उभे राहतात एखाद्या वारकऱ्याच्या आयुष्यामध्ये आषाढी वारीचं जेवढं महत्व असतं तेवढंच महत्व प्रत्येक शिवसैनिकाच्या आयुष्यात दसरा मेळाव्याच असत कारण हिंदुत्वाच स्वाभिमानी लेण घेऊन एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा दिगे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा आणि खऱ्या शिवसेनेचा स्वाभिमानी दसरा मेळावा हा इथे साजरा होतोय कारण इथे जमलेले आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तिकडे जमलेले आहेत कोविड मध्ये इथे जमलेलं आहे छत्रपती शिवरायांचा स्वाभिमानी विचार आणि तिकडे जमलेले आहेत खुर्चीसाठी ज्यांनी सोनिया गांधीच्या पायावरती आपलं नाक घासलं ना ते लाचार त्यामुळे खरा दसरा मेळावा हा इथे होतोय आणि हास्य जत्रे मधले सम्राटांनी पाहिजे तर हसरा मेळावा साजरा करावा पराभवानं ज्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि आमच्यावरती टीका करताना रोज ज्यांची जीभ घसरते त्यांनी घसरा मेळावा साजरा करावा आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले हिंदुत्व विसरले त्यांनी हिंदुत्व साजरा करावा खरा हा इथेच आहे एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात अवघ महाराष्ट्र अतिवृष्टीने होरपळतोय बळीराजा खचलाय भिंत खचली चूल विजली होत नव्हतं गेलं अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या बळीराजाची आहे आणि त्यामुळेच आपल्या संवेदनशील मनाचा प्रत्यय देऊन एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सगळ्या शिवसैनिकांना शेतकऱ्यांच्या बांधावर पाठवलं आज प्रत्येक शिवसैनिक इथे येत आहेत त्यांनाही पावसाचा फटका बसू नये याची साहेबांनी काळजी घेतली कारण काही नेते असे असतात जे आपल्या कुटुंबालाच आपला पक्ष समजतात पण एकनाथजी शिंदे साहेबांसारखे नेते आपल्या आप पक्षाला आपलं कुटुंब समजतात म्हणून साहेबांनी महाराष्ट्राची काळजी घेतली आणि तुमची काळजी घेतली अहो काही लोक म्हणतात की लॉटरी लागली पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि लाडक्या बहिणींची लॉटरी लागली लाडक्या शेतकऱ्यांची लॉटरी लागली सर्वसामान्यांची लॉटरी लागली आणि एनडीए ची सुधा लॉटरी लागली महायुतीची लॉटरी लागली आणि एनडीएच्या इतिहासात जेवढ्या जागा आल्या नव्हत्या ना तेवढ्या दोनशे पेक्षा जास्त जागा घेऊन मेजॉरिटी घेऊन एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या निवडणुका जिंकल्या गेल्या आठवत ना तुम्हाला आपल्या पहिल्या भाषणात शिंदे साहेब काय म्हणाले होते बोले दादा हे शांत राहू प्रेमाने सगळं होईल यांना तर माहित होत काय होणार आहे प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल खरंच एकच शपथविधी होईल आणि ते खुश होते कारण त्यांना काय माहित होत ना सगळं काय करायचं ते अरे आम्ही विचार कुठला घेतलाय आहे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा दुसरं काय घेतलंच नाही त्यांचा आणि अजेंडा आमचा सेम आहे बोल दादा त्यांचे एकशे पंधरा आणि आमचे पन्नास एकशे किती झाले पासष्ट आता तुम्हाला सांगतो दादा तुम्ही मगाशी म्हणाले कि तुम्ही गेले ते निवडून येणार नाहीत पण आम्ही कुठे गेलोय जे पूर्वी गेले ते विरुद्ध पक्षात गेले जे, जे हिंदुत्वाचा ज्यांनी विरोध केला त्या पक्षाकडे गेले आम्ही ज्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केलाय तिकडे आम्ही गेलोय त्यामुळे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही सगळे मिळून दोनशे निवडून येऊ आणि दोनशे पेक्षा जास्त एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या निवडणुकीमध्ये आमदार निवडून आले कारण उबाठा राजकारण हे ट्वेंटी ट्वेंटी मॅच सारखं करतात परंतु एकनाथजी शिंदे साहेब हे ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेसाठी उपलब्ध असतात त्यामुळं निवडणुकीच्या सुद्धा पदापेक्षा सत्तापेक्षा हिंदुत्वाला आणि सेवेला महत्व देत त्यांनी त्याग केला महायुतीसाठी समर्पण केलं आणि उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं त्याग आणि समर्पणाचं दुसरं नाव हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि या त्यागी नेत्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आज पूर्ण मुंबईमध्ये चर्चा चालली आहे पुरी मुंबई मे दिवार पिक्चर चल रहा है और सब लोग बोल रहे की भाई भाई मिलेंगे या बिछडेंगे मला आज या ठिकाणी एवढाच प्रश्न विचारायचा आहे की अरे बाबा तुमच्या छोट्या भावानं तर नेहमीच मनाचा मोठेपणा दाखवला तुमचा मुलगा निवडणुकीला उभा होता तेव्हा मनसेचा उमेदवार नाही दिला परंतु भावाचा मुलगा निवडणुकीला तुम्ही उमेदवार देऊन त्यांचा पराभव केला आणि ठाकरेंचा पराभव ठाकरेंनी केला हे सुद्धा महाराष्ट्रानं बघितलं राजसाहेबांनी तर मनाचा मोठेपणा दाखवून उभाठा तुम्ही तुम्ही दवाखान्यात असताना तुम्हाला स्वतः गाडी चालवत ते घरापर्यंत घेऊन आले पण आपल्या छोट्या भावाचा मुलगा गंभीर आजारी असताना तुम्ही त्यांचे नगरसेवक फोडले अरे जो आपल्या भावाचा झाला नाही तो गावाचा काय होणार मुंबई आणि महाराष्ट्र तर लांब राहिला मुंबईमध्ये जेव्हा पूर आला होता तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना ज्यांनी मातोश्रीवरती एकटे सोडून फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये स्वतःचा वाढदिवस साजरा केला अरे जो आपल्या बापाचा झाला नाही तो मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काय होणार आहे त्यामुळे दोन भाऊ जरी एकत्र येत असतील त्यांना शुभेच्छा और जब ये भाई हमारे लाडले भाई से पूछेंगे कि हमारे पास ठाकरे आडनाव है हमारे पास मातोश्री है हमारे पास सहानुभूती है हमारे पास गद्दार खिद्दार खंजीर अंजीर है तुम्हारे पास क्या है देवा एक नाथ जी शिंदे न मेरे पास लाडली बहन है मेरे पास हिंदू हृदय सम्राट बाड़ा साहेब ठाकरे के विचार है धर्मवीर आनंद दिघे साहब के विचार है और मेरे पास शिवसेना का धनुष्य है आणि म्हणूनच या संवेदनशील नेतृत्वासाठी आपल्याला उभं राहायचंय अरे तुमच्या पेंगविनला आमदार करायचा होता तर दोन दोन आमदार तुम्हाला तिथे बोनस द्यावे लागले पण यावेळेस लाडक्या बहिणींनी तुमच्या पेंगविनला सत्तर हजार वरून सात हजार वर आणलं सात हजार वर आणि त्या पेंगविनला पाय लावून पळावे लागलं त्यामुळे आदित्य ठाकरे आता तरी काम करा पार्ट्या करत बसू नका लाईट नाईट लाईफच्या त्या दिनो मोरिया बरोबर नाहीतर बोरिया बिस्तर तू गुंडळायची वेळ ही महाराष्ट्राची जनता तुमच्यावरती आणणार आहे अरे मी मुख्यमंत्री माझा मुलगा कॅबिनेट मंत्री आणि शिवसैनिक रस्त्यावरती हेच धोरण तुम्ही अवलंबलं म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला रस्त्यावरती आणलं तुम्ही तुमच्या मुलाला मंत्री केलं पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतःच्या मुलाला मंत्रीपद नाही दिलं त्यांनी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मंत्रीपद दिलं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या काळात जो शिवसेनेचा दरारा दिल्लीमध्ये होता तोच वाढवण्याचं काम शिवसेनेचे दिल्लीतले मावळे माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब करत आहेत आणि म्हणून तरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानचा बुरखा फाडायचं काम ऑपरेशन सिंदूर च स्पष्टीकरण आखाती देशांना देण्यासाठीच्या समितीचं अध्यक्षपद मोदी साहेबांनी आपल्या डॉक्टर साहेबांना दिलं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवार प्रतिनिधीची जबाबदारी पंतप्रधान मोदीजींनी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या तरुण खांद्यांवर दिली आणि त्यांनी ती पेल्ली आपल्या विद्वत्तेनं बुद्धिमत्तेनं आणि कष्टानं शिवसेनेची मान महाराष्ट्रात नाही तर देशात आणि जगात उंचवण्याचं काम आमचे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब करतायत आणि त्यांच्यासाठी मला एवढंच म्हणायचं की जिंदगी की असली उडान बाकी है जिंदगी की असली उडान बाकी है इरादों का असली इम्तिहान बाकी है अरे तो बाकी ना माननीय शिंदे साहेबांनी आपल्या संवेदनशीलतेचा प्रत्यय देत मराठवाड्याचा दौरा केला ते रिकामे हातानं नाही गेले कारण दातृत्व आणि नेतृत्व हा त्यांच्या स्वभावाचा स्थायी भाव आहे त्यांनी मदत दिली परंतु या उमाठाच्या लोकांना दिसले फक्त त्या मदतीवरचे फोटो तुम्हाला शेतकऱ्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी नाही दिसल्या तुम्हाला लोकांची पडलेली घर नाही दिसली तुम्हाला लोकांच्या डोळ्यातले अश्रू नाही दिसले तुम्हाला खचवून गेलेला माझा शेतकरी राजा नाही दिसला लोकांना मदत दिली तरी साहेबांच्या फोटोवरून टीका करताय किती जळाल आणि याच्या आधी जेव्हा तुमचे फोटो लावून शिंदे साहेब मदत करत होते तेव्हा का नाही म्हणालात की बाबा आमचे फोटो लावू नको आमचे फोटो न लावता मदत कर फोटोचा विषय निघालाय म्हणून दाखवते हा फोटो बघा सॅनिटरी पॅड वरती पेंगवीचे फोटो सॅनिटरी पॅड वरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावून वाटण्याचं पाप या उभाठाने केलं आदित्य ठाकरे तुम्हाला बहीण नाही माहितीये पण तुमच्या आईनं अव रश्मी वहिनी हेच संस्कार दिले का तुमच्या अपोराला तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्ही ग्रीन कार्पेट घालून दौरा केलात पण शिंदे साहेब मात्र मदत करतायत शेवटचा एकच मुद्दा मांडते आणि थांबते की मी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला म्हणून काही लोकांनी मला ट्रोल केलं पण त्यांना माहिती नाहीये की मी काही कुंडीत उगवलेलं गुलाबाचं रोप नाहीये तुमच्या ट्रोलिंग ने कोमेजून जायला अरे ज्योती नाम का मतलब फ्लॉवर नाही होता ये फायर आहे फायर और तुम कितना भी ट्रोलिंग कर लो हम झुकेगा नाही साला हम झुकेगा नाही अरे मी प्रशासनाला प्रश्न विचारला होता आणि लोक विचारतात की हा कॉन्फिडन्स कुठून आला तर लक्षात ठेवा हा कॉन्फिडन्स मला आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून आला माझ्या बापाच्या कष्टात न आला माझ्या आईच्या दुःखात आला और ये दलित की बेटी का कॉन्फिडन्स आहे दुश्मन भी मुझसे डरे जो टकराए वो मरे अरे चिरती है दुश्मन का सीना मैं वो गोली हूं भीमराज की बेटी मैं तो जय भीम सांगते की अरे कोविडच्या नावानं तुम्ही देवळ कोंडली होती पण त्याच आई भवानीच्या भवानी, भवानी तलवारीची पाच म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही साहेबांवरती रोज टीका करता नक्षलवाद्यांकडून मारण्याचा प्रयत्न केला परंतु 木乃。